कोकणवासियांसाठी आज मोदी एक्स्प्रेस रवाना झालेली आहे. मंत्री नितेश राणेंनी कोकणी माणसांसाठी आता या मोफत रेल्वेची व्यवस्था केली होती आणि हीच मोदी एक्स्प्रेस दादर स्थानकावरून विशेष म्हणून कोकणसाठी रवाना झाल्याचं कळतंय. गणेशोत्सवामध्ये कोकणात जाणाऱ्यांची संख्या या गाडीमुळे सुरुवात झालेली आहे, अधिक असते आणि त्याच्यामुळे ही गाडी सुरू केलेली आहे.
मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमानी आता कोकणाकडे निघालेला पाहायला मिळतोय. गणपतीसाठी ही विशेष चाकरमानी आहे, सगळे कोकणाकडे रवाना झालेले पाहायला मिळत आहेत. आणि आपण इथे दृश्य बघतोय की जे मुंबईकर आहे ते गणपतीसाठी विशेष करून कोकणामध्ये आहे ते जात आहेत आणि यासाठीच मोदी एक्स्प्रेस ही खरं तर सोडण्यात आलेली पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपण मोदी एक्सप्रेसमधले जे गणपतीसाठी जाणारे आहेत चाकरमानी त्यांच्याकडून जाणून घेणारा.
खूप छान नितेश राणेने ह्या वर्षी आम्हाला खूप छान सोय करून दिली आहे, कारण का सर्वसामान्य माणसाला इतर तिकीट्स मिळताना फार मुश्किल आहे आणि ही आम्हाला सुवर्ण संधी त्यांनी साधून दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आम्ही पण खूप प्रयत्न केले तिकीटचे, कुठलीच तिकीट मिळाली नाही. तर नितेश राणेंना thank you आम्हाला ही सोय करून दिल्याबद्दल, नाहीतर आम्हाला गणपतीला जाणं शक्य नव्हतं यावर्षी.
काय सांगायचं, झालं ते चांगलंच आमच्यासाठी सोय केलात, नाहीतर आम्ही पण तिकीट नाही भेटलेली यावर्षी. आम्ही सगळे प्रयत्न केले पण तिकीट भेटलीच नाही.
फर्स्ट क्लास वाटतं, छान वाटतं. याच्यापूर्वी आम्ही तिकटीला लाईन लावली, तिकटीमध्ये तीन नंबर असून तिकीट भेटली नाही, पण तुमची फ्रीमध्ये तिकीट मिळेल, मेहरबानी तुमची.
तीन वेळा लाईन लावली, एकाही वेळेला नंबर मिळाला नाही. हॉलिडे स्पेशलला लावली, रेग्युलर गाडीला लावली आणि आता देवाच्या कृपेने ह्या ट्रेनची तिकीट मिळाली आम्हाला.
अगदी आनंद आहे. हो हो. आणि गद गणपतीला मी दरवर्षी जातो. हां, पण गाडीचं व्यवस्था होत नसती तरी पण जातो मी, पण यावर्षी मला व्यवस्थित जागा सीट मिळाली आहे, बरं वाटलं आहे.
व्हिडिओ अरविंदसह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.